अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Navneet महादेव म्हात्रे, मुक्काम बोनोडी, तालुका मसला, जिल्हा रायगड. मी मुंबईमध्ये राहतो. मित्रांनो, मी एक किडनी फेलर पेशंट आहे आणि किडनी ट्रान्सप्लांट होऊन माझं आता 1.5 वर्ष पूर्ण झालेलं आहे. मी एक चांगली लाईफस्टाईल जगतो, व्यवस्थित म्हणजे खाणं पिण्यापासून सर्व काही तुमच्यासारखं नॉर्मली जीवन जगतो. तर मित्रांनो, माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडंसं अडकायला होते, तर सांभाळून घ्या एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. माझं यूट्यूब चॅनल खोलण्यापाठीमागे एकच उद्दिष्ट आहे की आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणि बहुतांश कोकणामध्ये असे बरेचसे पेशंट आहेत की ज्यांना किडनी आजाराबद्दल काहीही माहिती नाही. म्हणजे एखाद्याला डायरेक्ट थर्ड स्टेपवरती जातो तेव्हा त्याला माहिती पडतो की माझे दोन्ही किडन्या फेल झाल्या. तर मग बाकीचे लोक मग असं शॉकिंग होतात की अरे, असं कसं होतं? तर असे ज्यावेळी किडनी एखाद्याची फेल होतं ना, त्यावेळी ती किडनी बरेचसे असे लक्षणं आपल्याला देते, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. मित्रांनो, सेम टू सेम माझ्या बाबतीतही तसंच झालेलं आहे. ज्यावेळी माझ्या किडन्या फेल झाल्या त्यावेळी मलाही माहिती नव्हतं की माझ्या किडन्या फेल झाल्या कशा. तर या किडनीने मला अगोदर बरेचसे असे धोक्याची लक्षणे दिली होती, परंतु मी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि मी जे दुर्लक्ष केलं ते तुम्ही करू नका, यासाठीच मी आता एक ब्लॉग चालू करत आहे यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे एन म्हात्रे ताईची किडनी. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बरेचसे असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल की <clears throat> त्यापासून तुम्हाला आणि म्हणजे आपल्याला ह्या आजारापासून कसं साईडला होता येईल, आपल्याला हा आजार म्हणजे नेमकं काय आहे, हे जे ज्या लोकांना खरंच काही माहिती नसतो अशा लोकांसाठी खूप फायदेशीर ठरेल. आणि सर्वात म्हणजे व्हिडिओ काढण्याचा जो मेन उद्दिष्ट आहे माझं की जो एखादा किडनी पेशंट ज्यावेळी दुसऱ्या किडनी पेशंटशी बोलतो ना, त्यावेळी त्याला एक तो एक ज्या मनामध्ये मोटिवेट होतो, त्याला एक प्रोत्साहन मिळतं की चला, आपल्याबरोबर कोणतरी एक आपल्याला सांगणारा आहे. ज्यावेळी माझा एक व्हिडिओ एखादा किडनी पेशंट ज्यावेळी बघेल त्यावेळी त्यालाही वाटेल की हे आजार एवढा पण की भयानक नाही आहे की ह्याच्यापासून आपण काहीतरी चांगलं नॉर्मल जीवन जगू शकतो. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मी म्हणजे माझा जो आजार हा झाला कसा मला आणि ह्या आजाराची भयानकता काय आहे ती मला 2022मध्ये समजली. आणि 2022पासून ज्यावेळी मला हा आजार झाले समजला तिथपासून म्हणजे मी कोणत्या कोणत्या डॉक्टरांकडे गेलो, कोणते कोणते हॉस्पिटल चेंज केले, त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी मला जे काही सल्ले दिले ते सल्लेही तुमच्यासमोर मी शेअर करणार आहे. आणि बरीचशी तुम्हाला मी माहिती या यूट्यूब चॅनलवरती किडनी आजाराबद्दल देणार आहे. मित्रांनो, किडनी आजाराबद्दल मला जास्त माहिती म्हणजे जो माझा अनुभव आहे तोच तुम्हाला शेअर करणार आहे. याबद्दल माझा कोणताही अभ्यासही नाही आहे आणि कोणतं शिक्षण वगैरे असं काहीही नाही आहे. फक्त जो मला अनुभव आहे, जे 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 अनुभव मी म्हणजे अनुभवलेत तेच तुमच्यासमोरती मला मांडायचे आहेत, जेणेकरून आपल्या स्वतःला आणि आपल्या परिवाराला ह्या आजारापासून आपण कसं दूर घेता येईल तेवढा आपण प्रयत्न करायचं.
आणि एखादा जर किडनी पेशंट असेल तर त्या पेशंटला ह्या माझ्या व्हिडिओचा खूप काही फायदा होणार आहे. मित्रांनो, 2022मध्ये ज्यावेळी माझी किडनी फेल झाली तिथपासून तो 2025पर्यंत जो काही माझा प्रवास आहे तो मी step by step by step असं टप्प्याटप्प्याने तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. तर जी गोष्ट म्हणजे की ज्यावेळी मला हा आजार झाला हे समजलं, त्याच्यानंतर मग मी कोणत्या डॉक्टरांकडे गेलो, किती हॉस्पिटल मी चेंज केले आणि मग त्या हॉस्पिटलमध्ये खर्च किती आला. मग डायरेक्टली मला डॉक्टरांनी डायलिसिस करायला सांगितलं की किडनी ट्रान्सप्लांट हे करण्याचं मला त्यांनी मला मार्गदर्शन केलं, हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्यानंतर मग ज्यावेळी डॉक्टरांनी मला डायलिसिस करायला सांगितलं त्यावेळी मी डायलिसिस म्हणजे की एमर्जन्सी जो फिस्टुला आपल्या इथं गळ्यामध्ये टाकता येतं तोड केलं की माझ्या हातामध्ये फिस्टुला केलं, मग किती महिने मी डायलिसिस केले. त्याच्यानंतर मग मला ट्रान्सप्लांट करायचं होतं, तो माझ्या मनामध्ये कसा विचार आला. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रान्सप्लांट करण्याच्या अगोदर आपल्याला किडनी जो देणारा डोनर असतो तो सर्वात मेन महत्त्वाचा असतो. मग तो डोनर आपल्याला देण्यासाठी तयार कसं झालं, कोणी मला किडनी दिली ह्याबद्दलही तुम्हाला मी सांगणार. आणि मी किडनी नुसतं डोनर आपल्याला देतो, त्यामुळे ते जो देणारा आपला डोनर असतो त्याला काही त्रास असतो का ते सुद्धा तुम्हाला मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, ज्यावेळी मला हे आजार झाला त्याच्यानंतर मग मला जो ट्रान्सप्लांटचा माझा विषय झाला त्यावेळी ट्रान्सप्लांटमध्ये मला लागणारा जो खर्च होता तो मला कोणत्या कोणत्या हॉस्पिटलनी म्हणजे किती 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 खर्च कोणत्या कोणत्या हॉस्पिटलने सांगितलं ते सुद्धा सांगणार आहे तुम्हाला. आणि कोणत्या हॉस्पिटल माझा ट्रान्सप्लांट झाला, म्हणजे ट्रान्सप्लांटसाठी जो खर्च असतो तो सर्वात महत्त्वाचा असतो. कारण आपल्या सर्वसाधारण जे आपण मिडल क्लास लोक असतो या लोकांना आपल्याला हा खर्च न परवडणारा असतो. त्यामुळे मग हा खर्च मी कुठल्या कुठल्या संस्थेमध्ये गेलो, कुठे कुठे म्हणजे कसं कसं मॅनेज केलं ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. मग तिथून जो औषध किडनी ट्रान्सप्लांट झाल्याच्या नंतर तो जो औषधांचा खर्च असतो तो तर खूपच म्हणजे आपल्याला न परवडण्यासारखाच आहे. सध्या मी सुद्धा त्या स्टेपमध्ये चालत आहे. तर हा जो खर्च आहे तो आता मी कसा मॅनेज करतो हे सुद्धा तुम्हाला मी माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त बघा जेणेकरून आणि हे व्हिडिओ माझे एखाद्या किडनी ट्रान्सप्लांट पेशंटला सुद्धा, किडनी फेलर पेशंटला शेअर करा, जेणेकरून त्याला त्याचा फायदा होईल आणि तुम्हालाही मित्रांनो माझी संपूर्ण लाईफस्टाईल तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला जी माझी व्हिडिओ पाहिलीत तुम्ही, तर हा माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि पहिला ब्लॉग असल्यामुळे तुम्हाला माझा पहिला ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर माझा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज त्याला शेअर करा, लाईक करा आणि मित्रांनो सबस्क्राईब नक्कीच करा, कारण की येणारे प्रत्येक व्हिडिओ हो माझे तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि मलाही त्यातून काहीतरी अजून नवीन नवीन काहीतरी शिकायला मिळेल. तर आजचा पहिला व्हिडिओ इथेच मी एंड करतो. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या एका नव्या व्हिडिओमध्ये.